डॉक्टर प्रांजल खेवलकर आणि इतर सर्वच आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली होती. ही पोलीस कोठडी संपल्याच्या नंतर आज पुन्हा एकदा त्यांना न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं. आज पुन्हा एकदा जे पुरुष आरोपी आहेत या पाचही जणांना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. तर ज्या महिला आहेत यामधल्या त्या दोघींना सुद्धा या सगळ्यामध्ये केवळ न्यायालयीन कोठडी देऊन सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचा MCR झाला. आज नेमकं युक्तिवादात काय काय घडलं, सुनावणीत काय घडलं याविषयी बोलण्यासाठी माझ्याबरोबर अर्थातच आरोपींचे वकील आहेत डॉक्टर VIJAYSINH THOMBARE. सर, काय सांगाल, एकंदरीत युक्तिवाद आज काय झाला आणि आता हे जे काही जजमेंट आलंय त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
मी पहिल्यापासून सांगत आलोय, डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी कुठल्याही प्रकारचं ड्रगचं सेवन केलं नाही, त्यांच्याकडे कुठलंही मिळून आलं नाही. आज आश्चर्यकारकरित्या ज्यावेळेस रिमांड रिपोर्ट आला, ज्या महिलेकडं कोकेन मिळून आलं, ज्या महिलेकडं हा गांजा मिळून आला, तिला सोडून देण्यात आलं. म्हणजे तिची पोलीस कस्टडी मागितली नाही, तिला न्यायालयीन कोठडी मागितली. आणि ज्यांनी कुणी सेवन केलं नाही त्यांच्याकडं अशा पद्धतीची मागणी करण्यात आली की ह्यांनी कोकेन कुठून आलं. साधं FIRमध्ये लिहिलेलं आहे की ह्यांनी कोकेन आणलंच नाही, कोकेन आणणारी महिला आहे, त्या महिलेला सोडून देत आहे. आणि ज्यांनी कुणी कोकेनचं सेवनच केलं नाही किंवा ज्यांच्याकडे मिळून आलं नाही त्यांच्याकडे कोकेन कुठून आलं ह्याचा तपास करायचा आहे. तर हे एकंदरीत आश्चर्यकारक सगळं आहे. हे कुठंतरी बनाव किंवा खोटेपणाचं केल्यासारखं प्रथमदर्शनी दिसून येतं.
या सगळ्या युक्तिवादामध्ये पहिल्यांदाच राहुल नावाचा एक व्यक्ती इंट्रोड्यूस आज झालेला आहे. हा राहुल नेमका कोण आहे?
हॉटेलमध्ये 50 वेटर असतात, मालक असतात, मॅनेजर असतात. मला कुठला राहुल आहे, कोण आहे ह्याच्या संदर्भात प्रांजल खेवलकर किंवा इतर कुणालाही त्या संदर्भात माहिती नाही आहे. केवळ आणि केवळ आजची पोलीस कस्टडी वाढवून पुन्हा परत दोन दिवस वाढवून घेण्यासाठी ही सगळी खोटी कारणं नमूद करण्यात आली होती. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ज्यांनी कोकेन घेतलं त्याच्याकडे तपास न करता ज्यांनी घेतलं नाही त्याच्याकडे कोकेनचा तपास करायचा आहे, अशा संदर्भातली खोटा युक्तिवाद करण्यात आला, तिथं मागणी करण्यात आली.
ती जी महिला आहे तिचा आणि प्रांजल खेवलकर यांचा कधी संबंध आला याआधी?
अजिबात नाही, कुठलाही संबंध नाही, कुठलाही कॉल कॉन्टॅक्ट असा कुठलाही प्रकारे नाही.
मग असं सुद्धा असताना प्रांजल खेवलकर हे नेमके कुणाच्या ओळखीने त्या ठिकाणी गेलेले होते किंवा कुणी त्यांचे फ्रेंड्स होते यामध्ये?
प्रांजल खेवलकरांची रूम होती त्या ठिकाणी, त्यांचा एकच मित्र होता त्याच्यामध्ये, त्याचं नाव आत्ता मला सांगता येणार नाही, परंतु तो मित्र होता. त्याच्याबरोबर हे इतर लोक आले होते. इतर लोक आल्यानंतर ज्या वेळेस हे वाट बघून होते सगळे, प्रांजल खेवलकरांनी जशी आतमध्ये एंट्री केली त्यानंतर 10 मिनिटांनी ती रेड करण्यात आली. रेडचं पूर्ण फुटेज हे तुमच्याकडे आमच्याकडे सगळ्यांकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कुठलंही सेवन केलं नाही, त्यांच्याकडे कुठलंही मिळून आलं नाही. ज्या काही गोष्टी मिळून आलेल्या आहेत त्या त्या महिलेकडे मिळून आलेल्या आहेत.
आज या सगळ्या प्रकरणामध्ये जो काही लॅपटॉप आणि मेमरी कार्ड वगैरे जप्त करण्यात आलं होतं त्यातून काही प्रायव्हेट फोटोज वगैरे बाहेर पडतात असं पोलिसांवरती आरोप होतो.
याचा आणि गुन्ह्याचा काही संबंध काडी मात्र नाहीये. कुठला लॅपटॉप, काय मोबाईल, कुठला जे रेडमध्ये जप्त केले ते ऑलरेडी जप्त केलेले आहे, त्याच्यामुळे हा कुठलाही तपासाचा भाग येत नाही.
पण ही जे काही प्रायव्हेट फोटोज व्हिडिओज बाहेर येत आहेत, हे पोलिसांकडून जाणून
साहजिकच आहे, माझं जर त्यांच्या ताब्यात आहे तर फोटो व्हायरल झाला तर त्यांच्याकडूनच होणार. इव्हन दो गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस सुद्धा एका आमदाराकडे आहे असं मला क्लायंटचे जे घरातले लोक आहेत त्यांनी सांगितलं. मग गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस त्या विरोधी पक्षाच्या आमदाराकडे जाण्याचा संबंध काय?
तुम्ही असंही म्हटलं होतं परवा दिवशी की या सगळ्या प्रकरणामध्ये रेकी करण्यात आली होती किंवा कुठेतरी नजर ठेवली जात होती आधीपासून प्रांजल खेवलकर यांच्यावरती, पण यावरती पुण्याचे सीपी असं म्हणतात की आम्हाला तपास कारवाई होईपर्यंत सुद्धा माहित नव्हतं की हे कोणीतरी एखाद्या राजकीय नेत्याचे कोणी लागतायत किंवा नातेवाईक आहेत.
नाही नाही, मला त्याविषयी काय बोलायचं नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, झालेली कारवाई ही खोटी आहे, पूर्णतः बनावट आहे. केवळ आणि केवळ बदनामी करण्यासाठी ते फोटो वगैरे व्हायरल करताय. कारवाईमध्ये 3 जी कलमं लावली त्याच्यात काय अंमली पदार्थाचं सेवन केलं का, अंमली पदार्थ तुम्ही बाळगले का, अंमली पदार्थ तुम्ही घेऊन आला का, त्यापैकी तिन्हीच्या तिन्ही कलमं मला लागत नाही. मग मला आरोपी का करण्यात आलं, माझे फोटो व्हायरल का करण्यात आले, हा माझा प्रश्न आहे.
या सगळ्यानंतर आज जरी 2 दिवसांची पोलीस कोठडी झालेली असली तरी पुढची आता केस नेमकी तुम्ही तुमच्या बाजूनी कसा युक्तिवाद करणार, प्रोसिडिंग कसं?
काय आम्ही न्यायालयावरती आमचा विश्वास आहे, आम्ही न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल करणार आणि त्यांचा जामीन मागणार. या सगळ्या गोष्टी ज्या आता आम्ही मांडत आलो ते न्यायालयासमोर मांडणार. कुणी किती खोटे पुरावे केले, कुणी किती त्याच्यामध्ये अल्टरेशन करायचा प्रयत्न केला, त्या दिवशीची FIR तर ते चेंज करू शकत नाही, त्या दिवशी कुणाकडे काय मिळून आलं हे तर चेंज करू शकत नाही. त्याच्यामुळं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे काही बनावटीकरण करता येणार नाही. सगळं सगळं उघडकीस आलेलं आहे. त्याच्यामध्ये जर समजा एवढंच सत्य होतं, खेवलकरांचा रिपोर्ट द्यायचा होता ना, त्यांनी अल्कोहोल म्हणजे हे ड्रग्ज घेतला आहे नाही घेतले त्याचा रिपोर्ट आजपर्यंत आला नाही. बरं, ही प्रयोगशाळा काही मुंबई दिल्लीला नाही, आपल्या पुण्यामध्येच आहे, इथून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, तरीसुद्धा केवळ जाणीवपूर्वक ते रिपोर्ट येत नाहीत. ह्याच्यावरून संपूर्ण प्रकार हा संशयास्पद आहे असं वैयक्तिक माझं मत आहे.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्याच प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांचा जो मेडिकलचा रिपोर्ट आहे ज्यामध्ये त्यांनी ड्रग्जचं सेवन केलं होतं की नाही हे समजणार आहे, तो रिपोर्टच अजूनपर्यंत आलेला नाहीये. त्यामुळे हे सगळंच प्रकरण कुठेतरी संशयास्पद आहे. जाणून बुजून पोलिसांनी हा रिपोर्ट अडवून ठेवला का असा प्रश्न आता आरोपीच्या वकिलांकडून कुठेतरी मांडण्यात येतोय. त्याचबरोबर या सगळ्यामधली महत्त्वाची भूमिका म्हणजे या सगळ्यामधल्या ज्या 2 महिला होत्या त्यापैकी एक जी महिला आहे ईशा सिंग नावाची, जिच्या पर्समध्ये हे सगळे ड्रग्ज सापडलेले होते, त्याच महिलेला चक्क आज सोडून देण्यात आलंय, तिला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. तर उर्वरित जे 5 आरोपी आहेत, जे पुरुष आहेत, या सगळ्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी पुन्हा एकदा सुनावण्यात आली आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे हे ड्रग्ज सापडलेच नाही, ज्यांचा या ड्रग्जशी काही संबंधच नाही, त्यांना जाणून बुजून पोलीस कोठडी का मागण्यात आली आणि का देण्यात आली असाच प्रश्न घेऊन आता हे जे आरोपींचे वकील आहेत ते पुढच्या सुद्धा सुनावणीमध्ये कोर्टासमोर सादर झालेले आपल्याला पाहायला मिळतील. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.